दलेलपूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात 11 वर्षीय बालक ठार. दलेलपूर येथील तुरीच्या शेतात रखवाली करणाऱ्या कुटुंबियांवर बिबट्याने हल्ला करत 11 वर्षीय अनिल करमसिंग तडवी या बालकाला गंभीर जखमी केले. तळोदा उपजिल्हा रुग्णालय उपचार घेत असताना सायंकाळी 7:30 वाजेदरम्यान त्या बालकाची प्राणज्योत मालवली. ही घटना सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता घडली. अनिल झोपडीतून बाहेर पडत असताना बिबट्याने अचानक बालकावर झडप घातली. सोबत असलेले तीन भाऊ गावाकडे पळत आले आणि त्यांनी आरडाओरड केली. तात्काळ 100 ते 150 गावकरी लाठ्या काठ्या घेऊन शेताकडे गेले. लोकांचा जमाव येत असल्याचे बघून बिबट्याने तेथून पळ काढला. या घटनेत बालकाच्या डोक्यावर जबर मार लागला. त्याची प्रकृती गंभीर होती. त्याला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना अनिलची मृत्यूशी झुंज सुरू असणारी अखेर सायंकाळी संपली. डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. दरम्यान घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. 2 महिन्यापूर्वी बिबट्याचा हल्ल्यात सुरू असून हे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. पुन्हा एकदा बिबट्याचे हल्ले सुरू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वन विभागाने परिसरात सापळे लावण्याचे नियोजन केले असून नागरिकांना सावधान राहण्याचे आवाहन केले आहे.